नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय एक हटके आहे, राजकीय परिस्थितीवर आहे आणि या परिस्थितीचे पडसाद आपल्या महाराष्ट्रावर काय पडणार आहेत याविषयी संपूर्ण सलोखा या व्हिडिओमधून आपल्याला समजणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्यांची भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे, परंतु राज्य सरकार या शेतकऱ्याकडे पाहायला तयार नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये जे इटल्यालं राजकारण आहे, या इटल्याल्या राजकारणामध्ये एक नवीन ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणार. कारण कसं झालं, कुठलीही गोष्ट काहीही असू द्या, सर्व त्यांचीच अशी परिस्थिती या महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झाली होती आणि या परिस्थितीलाच कुठेतरी ब्रेक लागण्याची शक्यता आता ह्या दोन जोडी एकत्रित येण्यामुळे होणार आहे. कारण राजकारण एक काहीच समाजकारण राहिलेलं नाही आहे. हम करे सो कायदा याप्रमाणे सध्या राजकारण चालू आहे आणि या राजकारणामध्ये कधी बदल होईल याचीच अपेक्षा अख्खा महाराष्ट्र पाहत असतानाच यामध्ये आता मोठा बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. कारण राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे दोघं भाऊ लवकरच एकत्रित येणार आहेत आणि ह्या एकत्रित येण्यामुळं खूप मोठा फायदा या महाराष्ट्र राज्याला होणार आहे आणि त्यातल्या त्यात सर्वात मोठा फायदा शेतकऱ्याला होणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर फक्त पाच तारखेला मोर्चा काढणार होते, तर सरकारने तात्काळ दोन जी आर रद्द केलेत. म्हणजे अजून एकत्रित यायचे होते तर एवढा फरक राज्य सरकारवर पडलेला आहे, तर एकत्रित आल्यानंतर किती फरक पडू शकतो हे परिस्थितीच सांगेल. कारण कुठलाही निर्णय असो, काय असो, काही जरी गोष्टी झालेल्या असल्या तर हाय तशाच चलत होत्या, काही त्याच्यामध्ये बदल होत नव्हता. जी आर असो, इतर कुठल्याही गोष्टी असो, याच्यामध्ये काहीही फरक पडत नव्हता. परंतु पहिल्यांदा राज्य सरकारनं दोन जी आर मागं घेतले, ते फक्त मराठीच्या मुद्द्यावर मराठी नेते एकत्रित आल्यामुळं अखेर राज्य सरकारला सुद्धा झुकतं घ्यावं लागलं आणि दोन जी आर रद्द करायला लागले. ती जी आर कशाचे होते, तर हिंदी भाषा ही सक्तीची करण्याचा प्रयत्न राज्य सरकारचा होता.
जी मराठी महाराष्ट्राची भाषा आहे ती भाषा सक्तीची करणं ही महत्त्वाचा मुद्दा आहे, परंतु इतर भाषा महाराष्ट्र राज्याला सक्तीच्या करण्या करणे योग्य नव्हतं आणि यासाठीच राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्रित येणार होते व पाच तारखेला मोठा मोर्चा काढणार होते. परंतु या मोर्चा काढायच्या अगोदरच राज्य सरकारने ते दोन्हीही जी आर रद्द केले. मग तुम्ही यावरूनच ओळखा की हे दोन भाऊ एकत्रित यायच्या हिशेबावर आहेत तर एवढा फरक राज्य सरकारवर पडू लागलेला आहे. तर हे एकत्रित जर आले तर किती फरक राज्य सरकारवर पडू शकतो हे पाहणं गरजेचं आहे. कारण आज कुठलीच गोष्ट व्यवस्थित नाही आहे. शेतकऱ्याला पीक विमा व्यवस्थित नाही आहे, अनुदान व्यवस्थित नाही आहे, स्प्रिंकलर अनुदान नाही आहे, ट्रॅक्टर अनुदान नाही आहे, ठिबकचं अनुदान नाही आहे, काही लोकांची प्रोत्साहनपर अनुदान अडकलेले आहेत, भरपूर अडचणी आहेत. भरपूर शेतकऱ्यांचे जे मिळणारं शासनामार्फत जे अनुदान आहे, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्वच अडकलेल्या आहेत. परंतु या विरोधात बोलायला एकही माणूस तयार नाही. फक्त लढतोय तो बच्चूभाऊ कडू कर्जमाफी द्या, दिव्यांगासाठी अनुदान द्या. एकट्या माणसानं सरकारवर काहीही फरक पडत नाही. त्या माणसाला कुणाची तर नेत्याची साथ झाल्याशिवाय इतर गोष्टी चालू शकत नाही आहेत. आणि ह्याच माणसाला आता ह्या दोघांनी जर साथ दिली एकत्रित येऊन तर भरपूर काही गोष्टी घडू शकतात. शेतकऱ्यावर जी आज वेळ आलेली आहे, कर्जमाफी राज्य सरकारनं देतो म्हणलं परंतु दिलं नाही आहे, यासुद्धा गोष्टी ही दोघं एकत्रित आल्यानंतर सक्सेस होऊ शकतात. कर्जमाफी सोडा, इतर सर्वच गोष्टी सक्सेस होऊ शकतात. शेतकऱ्याविरोधी घेतलेले धोरणंसुद्धा बदलले जाऊ शकतात. त्यामुळं निश्चित हे दोघं एकत्रित आले राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब तर शेतकऱ्याला सोन्याचे दिवस यायला वेळ लागणार नाही. अहो, राज्यामध्ये विरोधी पक्षच नाही आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात कोणी बोलत नाही आहे, काहीच करत नाही आहे. सरकार हम करे सो कायदा, कुठलाही निर्णय घेतं आणि तो निर्णय लाव लागू करतं. अहो, शेतकऱ्यांची इच्छा काय कोणी विचारायला तयार नाही. कुठल्या मा अहो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तीस चाळीस तीस चाळीस टक्के प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा अडकलेला आहे, कुणीही बोलायला तयार नाही.
विरोधी पक्षाने हे उठवणं गरजेचं आहे, विरोधी पक्षाने बोलणं गरजेचं आहे की तात्काळ या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करा अथवा पीक विमा द्या. कुणीच बोलायला तयार नाही. अधिवेशन आज चालू झालं, अधिवेशनाच्या पिरियडमध्ये तर आज गदारोळ चालूच आहे, तो विषय वेगळा. पण इतर वेळी इतर ज्या मागण्या आहेत त्या कुणीही मागण्या मागण्या करत नाही आहेत. राज्य सरकार पुढे पेच निर्माण करत नाही आहेत. फक्त एखादा माणूस बोलतो तिथंच तो विषय संपवतो. परंतु शेतकरी मित्रांनो, या सर्वच परिस्थितीवर आता मात होऊ शकते ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्रित आले, ते सत्तेत नसू द्या. आता बोललं जातं की ते महानगरपालिकेसाठी एकत्रित आले, कशासाठी एकत्रित येऊ द्या, परंतु हे दोघं एकत्रित आल्यानंतर राज्य शा सरकारवर मोठा दबाव निर्माण होणार आहे. कारण उद्धवसाहेब ठाकरे व राज ठाकरे साहेबाच्या नुसत्या एकत्रित येण्याने राज्य सरकारवर जर एवढा फरक पडत असेल तर इतर गोष्टीमध्ये हे दोघं एकत्रित आल्यानंतर सर्वच गोष्टीवर फरक पडणार आहे. आणि राज्य सरकारला ज्या पद्धतीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे शेतकऱ्याची काही धोरणं आहेत, शेतकऱ्याचे पीक विमा असो, अनुदान असो, इतर सर्व गोष्टीसाठी मार्ग निश्चित हे दोघं एकत्र आल्यानंतर होणार आहे. कारण यांनी फक्त एकत्रित येऊन जर शेतकऱ्यांचे मुद्दे उचलले तर शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. खूप झाला आता, किती दिवस फक्त तुम्ही घेताच निर्णय. पीक विमा एक रुपयात आणला, परत बंद केला, तीन स्टिकर रद्द केले, लाडकी बहीण योजना आणलात, सर्व महिलांना पैसे देतो म्हणलात, त्यात महिला कट केलात. नमो शेतकरीमधल्या शेतकऱ्यांना महिलांना फक्त नमोचा हप्ता आणि ह्या हे अगोदर तुम्ही सांगितलं नव्हतं. राज्य सरकारनं या गोष्टी न सांगता केल्या. नमोचाही हप्ता येईल, लाडक्या बहीणचाही हप्ता येईल असंही ते बोलले. आणि परत ज्यांना नमोचा हप्ता आहे महिलांना त्यांचा हप्ता कट, फक्त पाचशे पडतील. म्हणजे फक्त मतासाठी राजकारण आपण केलात आणि परत काही गोष्टी बदलतात. कर्जमाफी देण्याचं तुम्ही आश्वासन दिलं, सरकार येताच कर्जमाफी सरसगट कोरा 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 सातबारा. आता काय बोलता आपण की निकष आणि अटी लावून गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, असं अगोदर आपण बोलला नव्हता. भोळ्या बाबड्या महाराष्ट्रातील जनतेचे आपण मतं घेतलात, त्या मताच्या जीवावर आपण सरकार स्थापन केलात आणि त्यांना परत फसवायला निघालात. हे चुकीचं राजकारण सध्या चाललेलं आहे. आणि याच सर्व गट जटिल झालेल्या राजकारणाला तोड देण्यासाठी हे दोघं भाऊ जर एकत्रित झाले तर निश्चित स्वरूपात सर्व गोष्टी व्यवस्थित होत होऊ शकतात. अख्खा महाराष्ट्र सरळ होऊ शकतो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असो, गोरगरीब असो, कामगार असो, इथं सर्वांना न्याय देण्यासाठी हे दोन भाऊ लढू शकतात. आणि हे दोन भाऊ एकत्रित आल्यानंतरच ह्या गोष्टी घडू शकतात.
कारण इतर सर्व पक्षाला सरकार काहीही किंमत देत नाही, परंतु हे दोघं जरी एक झाले तर या दोघांमुळे महाराष्ट्र राज्य सरकारवर निश्चित दबाव निर्माण होऊ शकतो व जे महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांच्या योजना आहेत, इतर गोरगरिबांच्या योजना आहेत, सर्वच्या सर्व योजना सुरळीत होऊ शकतात. ज्या गोष्टीची गरज या महाराष्ट्राला नाही आहे, शक्तिपीठ महामार्ग एक लाख हजार कोटी रुपयाचा शक्तिपीठ महामार्ग आपण बनवत आहे, परंतु शेतकऱ्यांची आपण कर्जमाफी करत नाही. शक्तिपीठ महामार्गापेक्षा शेतकऱ्याची कर्जमाफी महत्त्वाची आहे. तरीही आपण शक्तिपीठ महामार्गासाठी आपणासाठी पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपल्याकडे पैसे नाहीत. या सर्व गोष्टीचा निपटारा करण्यासाठी ही दोन एकत्रित आले तर सर्व गोष्टी सरळ होऊ शकतात. इतर ज्या गोष्टीची गरज या महाराष्ट्रामध्ये नाही त्या गोष्टी थांबवल्या जाऊ शकतात व ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीसाठी राज अथवा उद्धव ठाकरे या दोघं एकत्रित येऊन राज्य सरकारला त्या योजना अंमलबजावणीसाठी भाग पाडू शकतात. कारण खूप दबाव या दोघांचा या सरकारवर पडू शकतो, खूप वचक या सरकारवर या दोघांची पडू शकते आणि त्यामध्ये जे शेतकऱ्यांना लाभ यामध्ये खूप होणार आहे. कारण महत्त्वाचा मुद्दा या महाराष्ट्रात सध्या गाजत असलेला शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा, हे दोघं एकत्रित आले आणि हा प्रश्न जर त्यांनी स्वतः जर घेतला मनावर तर निश्चित स्वरूपात समितीसुद्धा होऊ देणार नाहीत ही दोन्ही. समिती न होताच कर्जमाफी राज्य सरकारला करावी लागेल अशी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं भविष्यात पाच तारखेच्या पुढून आता युती कशी होते, काय होते, या सर्व गोष्टी आपण पाहणारच आहोत. परंतु या दोघांनी एकत्रित येऊन या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि जर आपण जर दोघं एकत्रित आलात तर एक प्रबळ विरोधी पक्षाची भूमिका बजावून या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही सक्षम पर्याय बनू शकता. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.